सुंदर अशा चांदण्यांनी न्हालेली रात्र म्हणजे कोजागिरी पौर्णिमेची रात्र. कोजागिरी पौर्णिमेला आपल्या संस्कृतीमध्ये खूप सारं महत्त्व आहे, कारण या दिवशी सुंदर अशा चांदण्यांनी भरलेली रात्र असते. त्याचबरोबर कोजागिरी पौर्णिमे दिवशी माता लक्ष्मी जी आहे ती पृथ्वीवरती फिरत असते आणि प्रश्न विचारत असते की को जागर्ती म्हणजे कोण कोण जागरण करते. कोजागिरी पौर्णिमे दिवशी ज्याच्या घरात भक्तिभावाने जागरण होतं, आनंदाने ज्याच्या घरामध्ये ही कोजागिरी पौर्णिमा किंवा रात्र साजरी केली जाते ना, तिथे माता लक्ष्मीची कायम कृपा राहते. त्याचबरोबर या रात्री चंद्राच्या किरणांनी थंडगार दूध पिण्याची सुद्धा आपल्या संस्कृतीमध्ये प्रथा आहे, कारण या रात्री चंद्रातून निघणारी जी किरणं आहेत ती किरणं म्हणजे शरीर आणि मन शांत करणारी असतात. म्हणून कोजागिरी पौर्णिमेला आपल्या संस्कृतीमध्ये खूप सारं महत्त्व आहे. तर तुम्हीही ही कोजागिरी पौर्णिमा साजरी करा आणि चंद्राची ही ऊर्जायुक्त किरणं पडलेलं दुधाचा आज संध्याकाळी आस्वाद घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.